भारत सरकारच्या सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालय व दिव्यांगजन सशक्तीकरण विभागाच्या वतीने तसेच Housing Urban Development Corporation Limited Bharat सरकारच्या उपक्रमांतर्गत सी एस आर योजनेअंतर्गत व भारत कृत्रिम अंग निर्माण निगम यांच्यातर्फे दिव्यांगांना सहाय्यक उपकरणे मोफत वाटपासाठी तपासणी शिबिराचे नंदुरबार येथे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरांतर्गत दिव्यांग बांधवांना मोफत साहित्य वाटप करण्यात येणार आहे. नंदुरबार येथील पंचायत समितीच्या सभागृहात हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्याचबरोबर आठ ऑगस्ट रोजी गट साधन केंद्र शक्ती प्लाझा शहादा येथे या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात डॉक्टर किरण पावरा, डॉक्टर नीरज मौर्य, डॉक्टर अवनीश यादव, डॉक्टर संकेत दिरवणकर, डॉक्टर हर्षवर्धन सामुद्रे यांनी परिश्रम घेतले आहे. तरी या शिबिराचा दिव्यांग बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे.
Housing and Urban Development Corporation Limited हडको यांच्या सी एस आर योजनेमधून दिव्यांगांसाठी सहाय्यक साधन उपकरण मोफत वाटपासाठी तपासणी शिबिराचं आयोजन पाच आणि सहा तारखेला नंदुरबार तसेच सात आणि आठ तारखेला शहादा इथं आपण केलेले आहे. या शिबिरामध्ये दिव्यांग बांधवांसाठी सहाय्यक उपकरण जसं की तीन चाकी सायकल, ऐंशी टक्के अस्थिव्यंग असेल तर बॅटरीवाली सायकल, ज्यांना ऐकू येत नाही त्यांना कानाची मशीन, छडी, काठी, कुबडी, व्हीलचेअर, सी पी चेअर, ज्यांचा हात किंवा पाय नाही त्यांना आपण कृत्रिम हात पाय अवयव हे सुद्धा याचं मोजमाप घेत आहोत. याकरता आवश्यक कागदपत्र असं आहे की त्यांना आधार कार्ड लागतं, यू डी आय डी कार्डची झेरॉक्स, दिव्यांगाचा दाखला सिव्हिल हॉस्पिटलचा आणि मासिक उत्पन्न हे वा बावीस हजार पाचशेच्या आत असलं पाहिजे. तर ह्या शिबिराचा मी निवेदन करतो तुमच्यामार्फत की जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांनी लाभ घ्यावा. तसेच एडिप योजनेअंतर्गत केंद्र सरकारच्या सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालय भारत सरकार व एलिम्को कानपूर यांच्या संयुक्त विद्यमाने शहादा ता धडगाव येथे आपल्याला बारा तारखेचं शिबिर आहे पंचायत समिती, तेरा तारखेला तळोदा, चौदा तारखेला अक्कलकुवा आणि सोळा तारखेला नवापूर येथे संपूर्ण जिल्ह्यामध्ये तालुकास्तरीय आपण दिव्यांगांसाठी राबवत आहोत. तरीसुद्धा जास्तीत जास्त दिव्यांगांनी कागदपत्रासहित येऊन आपली तपासणी करून तुम्हाला जे काही सा आवश्यक उपकरणं लागत असतील, साहित्य लागत असतील त्याची मागणी करून आमच्याकडे कागदपत्र जमा करावं. धन्यवाद. आता शिबिर हे सोळा पाच तारखेपासून सोळा तारखेपर्यंत पूर्ण संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपण तालुकास्तरीय राबवत आहोत. काल एकशे सोळा पात्र लाभार्थी झालेले आहेत दिव्यांग बांधव, ज्यांना आपण याच्यामध्ये लाभ देऊ. आणि उद्या आता शहादा सात आणि आठ तारखेला शहादाला आहे आणि संपूर्ण तालुक्यामध्ये सोळा तारखेपर्यंत शिबिर चालणार आहे तालुकास्तरीय. एकशे सोळा लोक पात्र झालेत काल आणि आतापर्यंत पन्नास ते साठ लोकांची तपासणी झालेली आहे.